आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वागेगव्हाण, तालुका परंडा येथे रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या आपत्कालीन परिस्थितीत गावातील युवक आणि नागरिकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे एका गर्भवती महिलेला वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली. पुराच्या पाण्यातून वाट काढत या महिलेला सुरक्षितपणे रुग्णालयात पोहोचवून वागेगव्हाणच्या ग्रामस्थांनी सामाजिक एकजुटीचा आणि धाडसाचा एक आदर्श समाजासमोर ठेवला आहे. परांडा तालुक्यात रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. वागेगव्हाण गावातही रस्त्यावर पाणी साचले होते, वाहतूक ठप्प झाली होती. याच दरम्यान गावातील एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्याने तिच्या कुटुंबियांवर मोठे संकट ओढवले. दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याचा कोणताही मार्ग दिसत नसल्याने त्यांची चिंता वाढली होती. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेताच गावातील युवक आणि नागरिक मदतीसाठी तात्काळ धावून आले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता उपलब्ध साधनांच्या मदतीनं त्या गर्भवती महिलेला घराबाहेर काढले. अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्याची पर्वा न करता अत्यंत सुरक्षितपणे तिला मुख्य रस्त्यापर्यंत, तिथून पुढे रुग्णालयात पोहोचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या कठीण परिस्थितीत घाबरून न जाता अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आणि एकजुटीने ही बचाव मोहीम राबवण्यात आली. या घटनेमुळे आपत्कालीन परिस्थितीत शासकीय मदतीची वाट न पाहता स्थानिक पातळीवर नागरिक कसे एकमेकांना मदत करू शकतात याचे एक उत्तम उदाहरण वागेगव्हाणच्या ग्रामस्थांनी घालून दिलं आहे. या युवक आणि नागरिकांच्या धाडसामुळे गर्भवती महिलेला वेळेवर उपचार मिळणे शक्य झालेलं असून त्यांच्या या कार्याचं सगळीकडे कौतुक होतं आहे.